माझं नाव दिनकर श्रीपती वासुदेव, राहणार पेठवडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. रामा श्री राम राम भजा हो, रामा श्री राम राम भजाजी, अन्वय कुंटी लावून बरव्या धजाजी. राम नाम ज्याच्या बघमुखी सदा तो सुखी, हुरद्यामध्ये गुकी नाम ऐकता पाप हरलं. जळावर कस पाषाण ठरलं व राम नाम सर्वागटी भरलं. राम नाम तुकाराम वाणी चढिवली व बाणी गेली निघून धाई त्याची. पाप डळमळ यमुदाची व माळ घाटली विठ्ठलाची. जनामाईच्या व भक्तीला देव गुंतला, जनामाईला काम भारी. दळप घातल जात्यावरी न विठ्ठला यावे लवकरी. दळपान भरली बुटी याव जगजिटी, तुझ्या नामाची आवड मोठी. खुट्याला घालून या मिठी व सुखाच्या बोलू चार गोष्टी. आला वैकुंठीचा हरी भक्ताला व तारी जना माईला दळू लाग. पिठाच पाडल्यात ढीग व जात्याची भरून गेली शिग. कंटीच दिलं उत उदक सोडून पदक जना माईवर आली चोरी. सुळ मग रावला भीमा तीरी व जना माईवर कल्ली सारी. आज भला गावला चोर खूप द्या मार काढण्यार लावून दंडाशी. जनीला नेली सुळापाशी व ताकीत केली सर्वाशी. माझ्या द्रौपदीच्या बंधवा करते मिरधावाशा वेळला कुठे गेला. सुळावर देतील आता मला र विठ्ठला यावे धावण्याला. देवाला किसमावर गळावर स्वार सुळ पाहिला त्या देवानं. सुळाचं होऊन गेलं पाणी व तारली नामायाची जनी. हरी कृष्णा पाती कवन मोत्याची ववन अक्षर रेखल्यावानी. चंद्रभागच गोड पाणी व चला घेऊ वंजळ भरुनी हरी.